नमस्कार मंडळी, तुमच्याकडे पाऊस सुरू आहे का? पावसाळ्यामध्ये तुमचे काय मस्त मस्त बेत चालले मला कमेंट करून नक्की कळवा. आज माझ्याकडे सुद्धा मस्त जोरदार पाऊस सुरू आहे. दुपारच्या जेवणाची तयारी करायची आहे, पण अगदी गरमागरम वाफाळत आणि झटपट तयार होणारा पदार्थ खाण्याची इच्छा आहे. तर मी इथे एक कप सोया चंक्स म्हणजे सोयाबीन वडी घेतली आहे आणि त्यानंतर लॉंग ग्रेन बासमती राईस एक कप सोया वडी घेतली आहे. त्यासाठी इथे मी दीड cup long grain basmati rice घेतलेला आहे, म्हणजे बासमती तांदूळ. दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतला, यामध्ये भरपूर पाणी घातलंय. पुढची तयारी करेपर्यंत किंवा पंचवीस ते तीस मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. इथे मी पॅनमध्ये पाणी गरम करून घेतलेलं आहे. पाणी चांगलं उकळतं आहे, त्यामध्ये हे एक कप सोया चंक्स घालायचे. गॅस बंद करायचा आणि झाकून गरम पाण्यामध्ये दहा मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचे, म्हणजे हे सोया चंक्स व्यवस्थित फुलले जातात आणि मऊ होतात. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. अगदी कमीत कमी साहित्यात झटपट तयार होणारा हा चमचमीत पदार्थ आहे. त्यानंतर दोन कांदे मी इथे उभे लांब पातळ चिरून घेते. एक कांदा हा सर्विंगसाठीचा एक्स्ट्रा आहे. त्यानंतर कोथिंबीर आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे. जाडसर अजिबात ठेवायचा नाही, लहान असेल तर दोन टोमॅटो घेतले तरीही चालेल. सगळी तयारी झालेली आहे. अगदी कमी साहित्यात पण चमचमीत तयार होणारा पदार्थ आहे. सोया चंक्स दहा मिनिटात परफेक्ट भिजलेले आहे. आता आपण हे गरम पाणी काढून टाकू. एक दोन वेळा गार पाण्याने धुवू आणि पिळून घेऊ, म्हणजे यातलं एक्स्ट्रा पाणी निघून जाईल. छान असे सोया चंक्स पिळून घेतले, सोया चंक्स तयार झाले. कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतले, त्यामध्ये दोन तमालपत्र, दोन हिरव्या वेलची, एक इंच दालचिनी आणि अर्धा चमचा जिरे घातले. यांना मस्त असे फुलू द्यायचे, म्हणजे यांचे फ्लेवर्स तेलामध्ये छान रिलीज होतात. त्यानंतर दोन उभे लांब पातळ चिरलेले कांदे यामध्ये घालायचे आणि एक चमचा ठेचून घेतलेलं आलं लसूण घालायचे. तीन चार लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतलं होतं. व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे आणि मोठ्या आचेवर कांदा आता थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप ब्राऊन वगैरे करायचा नाहीये. कांदा छान असा लालसर झालाय. चिरून घेतलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे. लगेच आपल्याला यामध्ये पावडर मसाले सुद्धा घालून घ्यायचे आहे. तर मसाल्यांमध्ये इथे पाव चमचा हळद, दोन चमचे धनेपूड, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा लहान चमचा गरम मसाला पावडर घेतली आहे. गरम मसाला तुम्हाला नसेल घालायचा स्किप करू शकतात, फक्त चवीमध्ये थोडासा फरक पडेल. पण अर्धा चमचा गरम मसाला घातला की चव छान लागते, पण लहान चमच्याने गरम मसाला घ्यायचा. मिनिटभर टोमॅटोसोबत मसाले छान असे मंद आचेवर परतून घेऊ. त्यानंतर पहा, ज्या कपने आपण सर्व साहित्य मोजलं त्या कपने अर्धा कप दही आहे. दही छान फेटून घेतलंय, हे आपल्याला घालायचंय. तुम्हाला दही घालायचं नसेल तर एक टोमॅटो चिरून घाला आणि एक टोमॅटोची प्युरी घाला, म्हणजे छान ग्रेव्ही तयार होईल. इथे मी अर्धा कप दही घालते, म्हणजे पदार्थ छान ज्यूसी होतो, कोरडा पडत नाही आणि चवीला सुद्धा मस्त लागतो.
दही फेटून घालायचं म्हणजे ते फाटल्यासारखं होत नाही. दही घातल्यानंतर गॅस कमी ठेवायचा आणि मंद आचेवर छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं, थोडा वेळ मिक्स करत राहायचं, हलकी हलकी उकळी दिसेपर्यंत, म्हणजे दही फाटत नाही. छान असं परतलं गेलंय, मस्त तेल सुटलेलं आहे आणि घरात घमघमाट पसरलेला आहे. त्यानंतर आपण भिजवून पाण्यातनं पिळून काढून घेतलेले सोया चंक्स यामध्ये घालायचे. सोया चंक्समध्ये जास्त पाणी राहू द्यायचं नाही. जर त्यांच्यामध्ये आधीच जास्त पाणी असलं तर ते हा मसाला किंवा ग्रेव्ही शोषून घेत नाही आणि आतून जास्त चविष्ट तयार होत नाही, म्हणून व्यवस्थित पिळून घ्यायचे, त्यानंतरच घालायचे. सोया चंक्स घातल्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि तीन चार मिनिटं मंद ते मध्यम आचेवर यांना मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत मसाल्यांचे फ्लेवर्स छान मुरले जातात. दोन तीन मिनिटं सोया चंक्स घातल्यानंतरही परतून घेतलं, मस्त असा सुगंध येतोय. जे तांदूळ आपण भिजवले होते सगळी तयारी करेपर्यंत पंचवीस ते तीस मिनिटं छान असे भिजलेले आहे. संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि हा भिजवलेला तांदूळ यामध्ये घालायचा आहे. शेजारच्या गॅसवर मी आधीच पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तांदूळ घातल्यानंतर मध्यम आचेवर हलक्या हाताने मिक्स करत मिनिटभर परतून घ्यायचं आहे, म्हणजे तांदळावर तेलाचं छान असं कोटिंग होतो. सोया पुलाव बनवतोय तो छान असा मोकळा सुटसुटीत आणि फ्लेवरफुल तयार होतो. तांदूळ घातल्यानंतर मिनिटभर छान परतून घेतलं. आता पाणी घालायचंय. दीड कप तांदूळ होता तर त्याच्या दुप्पट म्हणजेच तीन कप आपण इथे पाणी घालतोय, कारण हा पुलाव मी कढईमध्ये करते. कुकरमध्ये करणार असाल तर अर्धा कप कमी घाला, म्हणजे अडीचच कप पाणी घाला. मध्यम आचेवर तीन शिट्ट्या करा, पुलाव कुकरमध्ये सुद्धा मोकळा सुटसुटीत तयार होईल. इथे कढईत करतोय म्हणजे आपण दुप्पट पाणी घातलंय, तीन कप. चवीनुसार मीठ घालायचंय आणि कोथिंबीर घालून व्यवस्थित मिसळून घ्यायचंय आणि छान अशी दणदणून उकळी येऊ द्यायची आहे. जास्त मसालेदार होत नाही, चवीला अप्रतिम लागतो. दही घातल्यामुळे हा प-, पुलाव अजिबात कोरडा पडत नाही, मस्त मॉइस्ट राहतो मोकळा सुटसुटीत असला तरीही. छान अशी उकळी आलेली आहे. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर पंधरा ते सोळा मिनिटं हा पुलाव आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे परफेक्ट शिजला जातो. मंद गॅस केलेला आहे, पुलाव शिजवून घेते. मध्ये आपण एकदा झाकण काढू आणि तळापासून मिक्स करू, म्हणजे एकसारखा शिजेल. इथे पुलाव शिजायला ठेवून एक सात ते आठ मिनिटं झाले, पन्नास टक्के पुलाव शिजत आलाय. एकदा तळापासून मिक्स करूया, म्हणजे एकसारखा शिजला जाईल. छान असं मिक्स करून घेते. हलक्या हाताने मिक्स करायचं म्हणजे भाताची शीतं तुटत नाही. आता परत झाकण ठेवून सात आठ मिनिटं हा पुलाव मंद आचेवर शिजवून घेऊ. एकूण पंधरा ते सोळा मिनिटं झाले, पुलाव परफेक्ट शिजलेला आहे. आता मी झाकण काढत नाही, गॅस बंद करून दहा मिनिटं असाच वाफेत ठेवू, म्हणजे याचे फ्लेवर्स छान मुरले जातात, चवीला अजून छान लागतो. मला खात्री आहे हा शिजला असेल. तुम्हाला हवं तर तुम्ही एकदा झाकण काढून पाहू शकता. पंधरा सोळा मिनिटात पुलाव परफेक्ट शिजतो.
गॅस बंद केल्यानंतर दहा मिनटंसुद्धा झाकून ठेवलं होतं. मस्त चमचमीत वाफाळता आणि झटपट तयार होणारा सोया पुलाव तयार झाला. मस्त बाहेर पाऊस सुरू असेल आणि त्यामध्ये हा गरमागरम सोया पुलाव खायला चवीला अप्रतिम लागतो. पौष्टिक आहे, जास्त मसालेदार नाही आहे. नेहमीची खिचडी खाण्यापेक्षा आपण हा पुलाव करू शकतो. काहीच भाज्या वगैरे घालायच्या नाहीये म्हणून झटपट होतो, जास्त कटिंग चॉपिंग करण्यात सुद्धा वेळ जात नाही. गरमागरम पुलाव सोबत पापड, कांदा किंवा दही सुद्धा देऊ शकतात. इथे मी आज दही घेतलेलं आहे. मस्त मोकळा सुटसुटीत झालाय, रंग सुद्धा छान आलाय आणि खूप मसालेदार होत नाही. तुम्ही सुद्धा या पावसाळ्यामध्ये हा गरमागरम पुलाव रात्रीच्या किंवा दुपारच्या जेवणामध्ये ट्राय करा. एकदा बनवाल तर परत परत नक्कीच बनवाल, ही माझी गॅरंटी आहे. अप्रतिम असं झालेला आहे, मोकळा सुटसुटीत आहे तरीही कोरडा नाहीये, ज्युसी आहे. सोया चंक्समध्ये मसाल्यांचे फ्लेवर्स छान मुरले. नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये सुद्धा शेअर करा, म्हणजे ते सुद्धा आपला रेसिपी तयार करतील. चॅनलवर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. भरपूर बिर्याणीच्या रेसिपींची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यासुद्धा नक्की पहा.